नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता बघा की आता रोज सकाळ उठलं आणि संध्याकाळ झालं की रोजच्या जेवणात काय बनवावं हा प्रश्न माणसाला पडतोय. रोज उठून काय कालवणाला करायचं? आता हा उन्हाळा दिवस चालू झाला किंवा पालेभाज्या तर कमीच पडतात या. तर मग आता काय करू म्हणून डोक्यात एक विचार आला, काय नाही आज आपण एका नाही हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा बनवायचा. एकदम साधी आणि सोपी पद्धत आणि कमी साहित्यात. तर एका नाही डाळ कांदा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ना ते आपण बघून घेऊया. आता हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा करायचा म्हणलं की डाळ कांदा का नाही करायचा म्हटलं का नाही की डाळ अगोदर तासभर भिजत घालायची. तर ही देशी डाळ आहे का नाही, देशी हरभऱ्याची डाळ आहे म्हणून ही अशी पांढरा दिसते. ही मी तासभर अगोदर भिजत घातली. तासभर भिजत घातली का नाही म्हणजे पटकन शिजली जाते. तर आता ह्याला काय लय सामान लागत नाही. आता मी ह्याच्यातला 2 चमचे घेतला आहे घरचा कांदा लसूण मसाला, हळद घेतली या, चवीपुरतं मीठ घेतलं या, कोथिंबीर घेतली या, तेल आणि लाल मिरची पावडर घेतली या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ कांदा करायचा म्हणलं का नाही कांदा लागते. तर कांदा डाळ कांद्याला मात्र भरपूर वापरायचा, म्हणजे डाळ कांदा कसा चविष्ट आणि स्वादिष्ट होतो या. तर ऐका नाही, ही मी तासभर घातलेली डाळ भिजत अजून आपल्याला कांदा चिरस्तोवर ठेवायची आहे आणि नंतर मग चांगली अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर सगळ्यात अगोदर आहे ना ही मी कांदा चिरून घेते. आता हे आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला का नाही उभा नाही चिरायचा, असा आडवा चिरून घ्यायचा. लय मोठा बी चिरायचा नाही, लय पातळ बारीक बी नाही चिरायचा. तर मस्त अशी ही साधी सोपी पद्धतीची रेसिपी आहे. आणि माणसाला रोज प्रश्न पडतो या कालवण काय करू, कालवण काय करू, पण घरात काय असेल त्याची तर आपल्याला येळ चालती करावीच लागते. ह्या पद्धतीचा आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. परवा दिवशी मी एक म्हणजे मिरच्याचा खरडा टाकला होता, त्यात मला अशा 2-4 म्हणजे मला सारख्याच कमेंट येतात, ताईंच्या येतात, दादांच्या येतात की ताई तुमचं नाव सांगा, नाव सांगा, काकू तुमचं नाव सांगा. तर मी आहे ना सातारा जिल्ह्यातली आहे आणि माझं नाव आहे उमा. तर मला का नाही उमाताई नावाने सगळीजणी आपलं ओळखली जातात. आता लय दादांच्या आणि ताईंच्या मला कमेंट आल्या की नाव सांगा तुमचं, आम्ही पण सातारा भागचं आहे. तर आज तो दिवस आला आहे माझं नाव सांगायचं, तर मला सगळी का नाही उमाताई या नावाने ओळखली जाते.
तर आता आपण एका नाही ह्यो कांदा का नाही चांगला असाच बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे जास्त लय बारीक पण नाही आणि लय मोठा पण नाही. डाळ कांद्याला मात्र का नाही जेवढा तुम्ही कांदा भरपूर वापराल ना एवढा चमचमीत असा डाळ कांदा करायचा. आणि का नाही थोडा चमचमीत म्हणजे वाईज तिखटाचं प्रमाण डाळ कांद्याला पाहिजेच. मंदाळणी म्हणलं की कसं व्हायचं, टेस्ट देत नाही, म्हणून का नाही त्याला आपण चमचमीत असा चुलीवरती बनवायचा आहे. तर सगळा कांदा मी असा चिरून घेते. एवढी बारकी दिस मी कांदा चिरून घेतलाय. आता सगळा कांदा आपला चिरून झालेला आहे. मस्त असा आपण कांदा चिरून घेतलाय. आता सगळ्यात अगोदर आपल्याला चूल पेटवून घ्यायची. आता चूल पेटलेली आहे, ह्याच्यावर आता आपण कढई ठेवायची. कढई चांगली आपल्याला गरम करून घ्यायची आहे. कढई आपली चांगली गरम झालेली आहे. आता ह्याच्यात घालायचे अंदाजे आपल्याला 2 चमचे तेल.
चूल चांगली पिटली म्हणजे आणि तेल चांगलं गरम झालं का नाही की म्हणजे मग पटकन स्वयंपाकाला उशीर लागत नाही किंवा मग कांदा बिंदा भाजायला का नाही उशीर लागत नाही. आता चूल बी चांगली पिटली या, तेल बी वतले चांगलं असं गरम झालंय. आता ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे कांदा. कांद्याचा रंग बदलस्तोवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजस्तोवर इकडं चांगली अशी ही डाळ आपण धुवून घ्यायची. आता ही भिजत घातलेलं पाणी मी वतून देते. दोन पाण्याने आपल्याला चांगली स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. ही देशी हरभऱ्याची डाळ आहे आणि घरची, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जात्यावरती केलेली डाळ आहे, त्याच्यामुळं असं एक अर्ध फलपाट राहतं या. एक अर्ध असं फलपाट राहिलं का नाही की मग ती डाळ भिजत घातली का नाही की ती भिजली डाळ की बरोबर फलपाट आपोआप ह्याचं निघून जातं या. आता ही दोन पाण्याने आपण स्वच्छ डाळ धुवून घेतलेली. आता इकडं कांदा पण आपला भाजत आलेला आहे चांगला. वाईट थोडा उशीरच लागतो या कांदा भाजाय, कारण जास्त कांदा असतो ना, आणि डाळ कांद्याला कांदा ह्यो नेहमी जास्तच वापरायचा. आता चांगला रंग बदलस्तोवर आपण कांदा भाजून घेऊ. आता इकडं डाळ सुद्धा आपली स्वच्छ धुवून झालेली आहे. तर आहे का नाही मी आता ही आपली जी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे ना ही निवडून घेते. धुतलेली तर आहेच. कोथिंबीर वापरताना सुद्धा ना अशी काही म्हणजे शेंड शेंड वापरतात, नुसता पाला घेतात, पण ना कोथिंबीरीचा सगळा देंड्यातच अंश असतो या, म्हणून आपल्याला ही देंड सुद्धा कोथिंबीरीचं स्वयंपाकात वापरायचं आहे. चांगला असा आपला कांदा भाजला, मस्त असा भाजलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे 2 चमचे घेतलेला आहे मी घरचा कांदा लसूण मसाला, आणखीन ही लाल मिरची पावडर घालायची. 2 चमचा घरचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा अंदाज आपण लाल मिरची पावडर टाकलेली, आणि घरची हळद असल्यामुळं का नाही हे अर्ध्या चमच्याचाच अंदाज टाकलेला आहे मी. परत ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ.
आता हे मसाला सगळा आपल्याला एकजीव करून घ्यायचा. एकदम साधी पद्धत आहे आणि पण डाळ कांदा म्हणजे काय एकदम भन्नाटच लागतोय आणि पटकन होणार असं. मस्त असं आपल्याला ही भाजी झालेली आहे. मसाला एकदम परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपण भिजावलेली ही डाळ टाकायची. डाळ कांद्याला डाळीचं प्रमाण आहे का नाही कमीच घ्यायचं या. जास्त डाळ वापरली आणि कमी कांदा वापरला ना की मग नुसतंच डाळ डाळ लागते. डाळ भिजावल्यामुळं का नाही एकदम मस्त अशी बघा आत्ताच उरकामली, त्याच्यामुळे शिजायला तर अजिबात वेळ लागणार नाही. आता ही डाळ आहे ना आपण सगळ्या मसाल्यात अशी मिक्स एकदम अशी डाळ सगळीकडे बघा मिक्स करून घ्यायची. दिसतानाच किती मस्त असा ह्यो डाळ कांदा दिसतोय. सगळीकडे ह्यातलं मसाला लागलेला आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला लगेच पाणी नाही वाटायचं. काय करायचंय आता आपल्याला पातळ पाहिजे का सुका पाहिजे का लपथाबा पाहिजे त्याच्या ह्याच्यावर आपल्याला करायचंय. आता ह्याच्याला का नाही मी झाकण ठेवते या आणि डाळ कांद्याला का नाही नेहमी पाणी गरम वापरायचं. आता ह्याच्यात ह्या पद्धतीचं मी झाकण ठेवून ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं. ताटलीतलं पाणी गरम होस्तवर आत वाफ तयार होती या आणि त्याच्यातच आपली जवळजवळ एका नाही अर्धी अशी डाळ शिजली जाते. आता पाणी गरम होस्तवर आत वाफ तयार होती, त्याच्यामुळे परातलेला डाळ कांदा काय कढईला लागायचा अजिबात भीती नाही. चांगलं असं पाणी गरम करायचं. तसं पाणी गरम झालंय. आता ही आपण पितळी काढायची. आणि डाळ कांदा एक वेळ हलवून घ्यायचा आपल्याला. आता ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचं झालेलं. आता एवढ्या पाण्यातच आपल्याला डाळ कांदा शिजवून घ्यायचा.
हा बघा, एकदम अशी डाळ भिजावल्यामुळं आणि आत वाफ तयार झाल्यामुळं का नाही मग अर्धी तर डाळ शिजलेलीच आहे. आता एवढ्या पाण्यात आपल्याला का नाही मस्त असा डाळ कांदा तयार होतोय. डाळ कांद्यात पाणी घातलेलं आहे, मस्त अशी डाळ कांद्याला तरी आलेली आहे. पण आपण एका नाही झाकण ठेवलं ना की पटकन असा आपला डाळ कांदा तयार होतो. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते. आणि बारीक जाळ लावायचा. चांगली 10 मिनिटं झालेली आहेत. बारीक जाळावरती आपण डाळ कांदा शिजवल्या घातलेला आहे. तर आता झाकण काढून बघूया. मस्त असा आपला डाळ कांदा तयार झालाय. एक वेळ हलवून बघायचा आपल्याला, चांगला असा झालाय. आणि डाळ एकदम आपल्याला बारीक करायची नाही, म्हणजे एकदम गाळ शिजवायचा नाही, थोडीशी आरत कच्ची तरी असावी. मस्त असा बघा आपला डाळ कांदा हे शिजलाय. हा बघा एकदम मौसूद झालाय. आता ह्याच्यावरती का नाही आपण कोथिंबीर टाकायची. इतका मस्त असा तरी कांद्याला मस्त अशी तरी सुटलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकलेली, तर ह्याचा कोथिंबीरीचा वास आहे का नाही डाळ कांद्यात पूर्णपणे का नाही उतरला पाहिजे, म्हणून आपण परत आहे का नाही एक वेळ ह्याच्यावरती असं झाकण ठेवायचं. 1 मिनिट बरंच आपल्याला ठेवायचं आहे. आणि आता जेवाय घ्यायचं. चला आता 2 मिनिटं झालेली इथं एकदम मस्त असा आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. मस्त असा घटमूट झालेला आहे. आता जेवाय वाढायचे.
झालं का गाय?
झाले झाले.
वाडकी मग जेवाय.
हो.
अर्धी अर्धी द्या.
अर्धे अर्धे देऊ.
जेवाय.
मस्त असा डाळ कांदा केलेला आहे.
या जेवाय.
तर आता सकाळची म्हणजे आता 10-11 म्हणजे जेवणाचा टायमिंग झालेलाच आहे आमचा. तर आता करते ना सुरुवात.
आम्हाला पण जायचंय रानात. इथं व्हायचं 4-5 मूग भुईमुग लावलेला आहे, ह्याच्यावर ठिबक चालू करायचंय. तिकडं घास लावलेला आहे, तो व्हायचं घास भिजवायचा आहे. आणि कसं आहे, आमची रानातली कामं झाली की आम्ही शेजाऱ्यांच्या रानातनी सुद्धा असलं तर जातो आपलं मदतीला. त्याच्यामुळं मी पण आता दुसऱ्याच्या रानात जायची. बाकीची उरली सुरली कामं ही पोरं आपलं घेऊन करतात या. तर आता ह्यांचं जेवण झालं की आता माझं बी आवरायचं आणि आपलं रानात निघायचं.
चांगला झाला डाळ कांदा.
झालाय का?
हम्म.
एकच नंबर. हॉटेलमध्ये कसा मसूर असतो ते चव लागतो, तशी चव लागते अहो.
हां. होय.
मग.
जेवा की मग पोटभर. भाकरी आहे अजून, भाकरी बी घ्या.
डाळ कांद्याला नेहमी कांदा जास्त वापरायचा ना?
हो, कांद्याने डाळ कांद्याची चव वाढती.
हम्म.
त्याच्यामुळं म्हणून तर म्हणतात डाळ कांदा. चला मंडळी, आज काही लय वेळ नाही, कारण मला सुद्धा रानात जायचंय आणि आज रविवार असल्यामुळं लाईटीचा शेवटचा दिवस असतो, त्यामुळे मोटर सुद्धा चालू करायची. तर चला मग, आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा का नाही चुलीवरचा झणझणीत असा डाळ कांदा कसा काय झालाय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.